ओ हो. तर नमस्कार मंडळी, मयूर चौगले आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनल mi raigadkar zero six. तर <clears throat> आत्ता आलो आहे आपण खारघरमध्ये. खारघरमध्ये fish tunnel आहे, म्हणजेच एक प्रकारची जत्रा आहे, फेस्टिवल आहे. तर ती आज जत्रा भरपूर दिवस चालूच आहे आणि हे मला माहीत नव्हतं. तर आज मला अचानक प्रवीणचा कॉल आला. प्रवीण म्हणजे मा आपला भाऊ. तर त्याचा कॉल आला आणि मला सांगितलं की असं असं आहे, तर जाऊया म्हणून. तर ठीक आहे बोलू चला. मग अचानक आमचं प्लॅन झालं आणि आज आता आत्ता जस्ट आलो आहे आपण खारघरमध्ये आणि तुम्हाला मी दाखवतो fish tunnel. तुम्ही आता सध्या तुम्ही बघा. तर हा जो फेस्टिवल आहे तो आहे खारघर सेक्टर पंधरामध्ये आणि सर्व आहे. तुम्ही मागे बघताय माझ्या गाड्यांसाठी गाड्यांसाठी पार्किंग वगैरे बघू शकता तुम्ही. भरपूर मोठा ग्राउंड आहे, पार्किंगची वगैरे काही कमी नाही, बिंदास तुम्ही कधीही येऊ शकता. पण आत्ता हा फेस्टिवल किती तारखेपर्यंत आहे ते मला माहीत नाही, कन्फर्म नाही मला. मी एकदा माहिती काढतो आणि तुम्हाला सांगतो. पण आता ती बघा प्रियंका बघा, चला तर प्रियंकाला तुम्हाला भेटवतो. आणि तिकडं तुम्ही मोठा ग्राउंड आहे. तर ही ते आहे प्रियंका. प्रियंकाला नेहमीप्रमाणे आपण तिकीटं काढायला लावतो आणि आजसुद्धा तिनेच तिकीटं काढले, म्हणजे आपण गाडी पार्क केली तोपर्यंत तिकीट काढून घेतलं आहे प्रियंकाने. तर प्रियंका भरपूर दिवसांनी आता आपल्या ब्लॉगमध्ये आहे, ब्लॉगमध्ये आली आहे. तर चला आता आतमध्ये जाऊया आणि तुम्हाला दाखवतो आतमध्ये काय. आता मी पण फर्स्ट टाईम आलो इथे टनल, फिश टनलमध्ये आपल्याला फर्स्ट टाईम जायचं आहे आणि चला जाऊया. असाच तुम्हाला सांगतो, असाच एक बोरिवलीमध्ये आहे, तर तो तर कायमचाच असतो, पण जाऊ जाऊया आपण एखादी तिथे एक एकदा तिथं पण आपण भेट देऊ जाऊन. आणि चला तर सध्या आता इथं आलो आहे, हे बघूया आपण. तुम्ही बघू शकता हे सर्व आपल्याला आतमध्ये बघायला मिळणार आहेत. आता बघूया काय काय बघायला मिळतं आपल्याला. आतमध्ये तर एंट्री केली आहे. चला fish tunnel हे बघा, आपल्याला व्ही आय पी एकदम एंट्री वाटते. हे बघा आपल्याला पहिलेच छोटे छोटे मासे बघायला मिळत आहेत.
रोजी बार्ब, रोजी बार्ब बोलतात, रोजी बार्ब. बघा, एकच नंबर. हे बघा इथे जाम आहेत.
हम्म, खाणं आहे त्यांचं खाली.
हे बघा किती आहेत. यांची नावं दिलेली नाहीत, काय बोलतात त्यांना.
नाव नाही आहेत फिशची.
हां,
मस्त आहे. नाही, ते नाव
भरपूर फिश आहेत तिथं बघण्या, म्हणजे भरपूर मासे आहेत बघण्यासारखे, पण त्याची काही जणांची नावं आपल्याला त्या लोकांनी लिहून नाही दिले. आता इथं जसं की एंजल आहे, हे बघा एंजल,
अगं काच आहे बघ, लाव. मस्त आहे ना? काच आहे बघ. हा. काच आहे ना बघ.
एक नंबर ना,
पण मस्त आहे.
एक नंबर. पण यांची नावं काय माहीत नाही आपल्याला.
किती मोठे आहेत. आणि एका साईडला गेले शिवाय.
कबुटो, कबुटो यांना कबुटो बोलतात.
त्याचं आहे ना नाव.
हे बघा कॅबिटो, इम्पोर्टेड कार्प, मस्त ना, मोठा आहे बघा.
हा. याचं पण नाव नाही. कसं दिसतंय? मुंग्यासारखे वाटतंय.
शिंगटे बघा, शिंगट्या किती मोठे.
आतमध्ये हा कुठे आत?
तर आत्ता आपण मेन टनलमध्ये आलोय.
तुमच्या पाठी बघा, पिशवी सारखी वाटते मच्छी.
भारी ना. हे बघ,
अरे हॅलो रे, फोटो काढतो बाहेर नाही का एंट्री केल्यावर
हा बघ किती मोठा आहे.
केवढा
वा,
काय काढायचंय?
हे बघ किती मोठे आहे.
बघा केवढी मोठी आहे.
हे बघ मोठे. ओहो <laughs>
अदर
हा बघा
हाय कर. हाय.
बोट चुकतो बघा समूह सम्राट बघा बोट चुकतोय.
शमो असं कर, असं कर, अशा.
ए असं कर, बोल लाईक करा, असं कर, इकडे बघ, ए इकडे बघ, ए असं कर ना लवकर.
पॉपकॉर्न, पॉपकॉर्न खाते दाखव, पॉपकॉर्न करा, पॉपकॉर्न दाखव.
सम्राट सम्राटला टाइम भेटत नाही, खादीवर घसरलाय.
तुम्ही येरा बिरा बोलेला कट करा. काय बोलला?
तर फायनल आता प्रवीण वगैरे भेटलेत, प्रवीण, सम्राट आणि स्वप्नाली इथं तिघेजण भेटलेत, शॉपिंग करतात. तर बघूयात आपण ते लोक काय घेतात आणि आपण पण थोडंफार काहीतरी घेऊया मस्त, आणि नंतर मग थोडं काहीतरी खाऊया आणि मग निघूया, कारण लवकर घरी जायचं आपल्याला. कर आधीन आधीन खाऊन घे मग, आधीन खा तू, खाल्लास आता हाय कर, कर हाय कर, हाय गायज कर, कर लवकर लवकर, ह्या हाताने कर, हाय गायज कर, असं कर, हाय गायज बोल बोल बोल, हाय गायज हॅलो कर, मग असं कर, चल लाईक बोल, लाईक करा, लाईक कर, लाईक लाईक दाखव, लाईक दाखव, असं कर, असं दाखव, लाईक दाखव, लाईक. शांत आहे शांत. छोटं कैसा आहे मांस? सौ रुपये. हे बघा शंभर रुपये, शंभर रुपये.
तुम्हालाच लावूया मांस.
कसा दिसतोय? ऊ अरे होलीला शिमग्याला घ्यायला पाहिजेत ना.
परीला भरपूर आवडते. शंभर रुपये जाम.
तू लाव ना, तू लाव ना, एकदा एकदा लावून बघ. बू. <laughs>
हे पण लावून बघते हा मंकीचा.
हा. अरे तुला मॅच झाला ड्रेसला, माकडीनच दिसतस, माकडीनच दिसतस आहेस.
झाला का?
<laughs>
त्याला विचारा ना कुठे आहे?
शंभरला आहे तो.
दोन नाही.
मला वाटलं मोठे मोठे श-, ते, अ, त्या फोटोमध्ये बघितलं ना शार्क, याला मला वाटलं ते पण बघायला मिळतील.
हा.
सम्राट, ए सम्राट हाय कर, हाय. काय नाराज आहे की काय सम्राट? सम्राट, ए सम्राट, गावी चाललास? ए गावी चाललास? अरे boom, bye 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 bye. रस्ता खराब आहे, सावकाश चलो.
वाटतं.
तर मंडळी हे बघा, हे तुम्ही बघताय सर्व, तुम्हाला हे राईड दिसतंय, पण सध्या पब्लिक कमी आहे. आता का पब्लिक का कमी आहे माहिती नाही. हे बघा, ह्या साईडला आकाश पाळणा आहे, तिथं पण पब्लिक कमी आहे. ही जी तुम्हाला राईड दिसते तिथे पण पब्लिक कमी आहे. आणि हे बघा, इथं पण पोरं वगैरे कोणच नाही, म्हणजे जे आहे ते सर्व छोट्या लहान मुलांचंच आहे, पण पब्लिक नाही आहे. का पब्लिक नाही आता काय माहिती नाही. पब्लिक आहे फक्त फिश टनलमध्ये, फिश म्हावरा बघायला, मच्छी बघायला. तर ठीक आहे, चला आता झालं आपलं फिरून आजच्या दिवसात, आजच्या दिवसाची व्हिडिओ, आजच्या दिवसाचा ब्लॉग हाच होता. म्हणजेच खारघरमध्ये आलो आणि आता चाललोय, निघतोय घरी जायला. हे बघा प्रवीण वगैरे आहे. सम्राट कुठे आहे? तो तिकडे सम्राट. तर चला मंडळी निघूया आता. थोडीशी व्हिडिओ एक थोडं थोडंफार व्हिडिओ आपली करून झाली, जे काय थोडक्यात होतं तुम्हाला दाखवलं आणि मच्छी वगैरे दाखवली. फर्स्ट टाइम आलो इथे खारघरला आणि फिश टनलमध्ये, आणि सर्व जे काय थोडक्यात होतं ते तुम्हाला दाखवलं, दाखवण्याचा प्रयत्न केला. तर चला मंडळी, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटूया लवकरच नेक्स्ट आणि नवीन ब्लॉगमध्ये.
सम्राट जाशील घरी चाललास तू?
समोर टाटा आवाज येतो बघ. हम्म. हा बोल.
ए चल टाटा कर, बाय कर, बाय
तो टिकायला नाही ना चायनीज खाऊन.
बाय सम्राट, बाय कर.
बाय बाय. हा त्याला त्याला
तिखट लागले पाणी पाणी.
त्याची बाहेर आत बाहेर आत कर.
तिखट लागलाय, भेल खाल्लाय त्यांनी, भेल.
थंड संपला का?
थंड संपला.
ओढ बघ कसं लाल लाल झाले भेळ.
हे बघा मंडळी इकडे.
मंडळी आवाज द्या, मंडळी हाय करा.
ए हाय करा, बाय करा. हा कुठे गेला?
हाय बा. बाबा, अरे पप्पा बघ.
अरे आला.